औरंगजेबाच्या कबरीवरून महाराष्ट्राचे राजकारण तापत असताना आता पुन्हा एकदा एका समाधीवरून वाद सुरू झाला आहे. रायगडावरील वाघ्या कुत्र्याच्या समाधीवरून आता नवा वाद सुरू झाला आहे. रायगडावरील वाघ्या कुत्र्याची समाधी ही कपोकल्पित असल्याचं सांगत ही समाधी काढून टाकावी अशी मागणी संभाजीराजे यांनी मुख्यमंत्र्यांकडे पत्राद्वारे केली आहे. राजसन्यास नाटकाचा संदर्भ देत संभाजीराजे म्हणाले, वाघ्या कुत्र्याचं स्मारक का उभं राहिलं यावर अनेक वाद आणि दंतकथा आहेत. महाराष्ट्रातील एकाही इतिहासकाराने सांगितलं नाही की वाघ्या कुत्र्याचे कुठले ऐतिहासिक संदर्भ आहेत म्हणून. शिवाजी महाराजांच्या काळात कुत्रे असू शकतात, स्वतः महाराजांचेही काही कुत्रे असू शकतात, पण राजसन्यास या नाटकातून एक दंतकथा निर्माण झाली. या नाटकाने छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी केली आणि त्यातूनच छत्रपती शिवाजी महाराजांचा वाघ्या कुत्रा होता आणि त्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या चितेमध्ये उडी घेतली ही दंतकथा निर्माण झाली. याला कुठलाही ऐतिहासिक आधार नाही आणि त्याचं स्मारक तिथे बांधण्यात आलं असं संभाजीराजेंनी म्हटलं होतं. त्यामुळे वाघ्या कुत्र्याची ही समाधी हटवण्यासाठी संभाजीराजेंनी एकतीस मे पर्यंत सरकारला मुदत दिली आहे. मात्र संभाजीराजेंच्या या मागणीला शिवप्रतिष्ठान संस्थानचे अध्यक्ष संभाजी भिडेंनी विरोध केला आहे. संभाजीराजे चुकीचं बोलत आहेत असं संभाजी भिडे म्हणाले आहेत. संभाजी भिडे बोलताना म्हणाले, वाघ्या कुत्र्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या चितेत उडी घेतली ही कथा सत्य आहे, त्यामुळेच त्यांचं स्मारक उभारण्यात आलं आहे. माणसं जेवढी एकनिष्ठ नसतात तेवढी कुत्री असतात. देशाशी आपल्याला एकनिष्ठ राहायचं आहे आणि त्याचं प्रतीक म्हणून ते स्मारक हवंच असं संभाजी भिडे म्हणाले आहेत. वाघ्या कुत्र्याच्या नावावर जे चाललं आहे आणि कोल्हापूरचे संभाजीराजे भोसले जे बोलत आहेत ते शंभर टक्के चूक आहे. वाघ्या कुत्र्याने महाराजांच्या चितेमध्ये उडी घेतली ही कथा सत्य आहे असं संभाजी भिडे म्हणाले आहेत. त्यामुळे आता वाघ्या कुत्र्याच्या समाधीवरून महाराष्ट्रामध्ये नवीन वाद सुरू होताना बघायला मिळत आहे.